विश्वास एवढा मोठा केला, माझं लेकरू मी त्यांच्या हातात जिवंत दिलं. माझं पोरग एवढं असं नाही की तो लय वर्षापासून नशा करतो आणि लय वाया गेलेला नव्हता. माझं पोरग एवढं वाया गेलेलं. त्याला कोणची नशा कोणच्या मित्रांनी दिली ती पण मला माहिती नाही. 3 महिन्यातच माझं पोरग जास्त येड्यावानी करायला लागलं. आणि माझ्या पोराला मी चांगल्यासाठी तिथं दिला त्यांच्या हवाले करून. त्यांनी माझं लेकराचं मड दिलं माझ्या हातात आणि त्यांनी एकदम धीर देऊन म्हणले, तुम्ही काळजी करू नका ताई, तुमचं मुलगा तुमच्या हवाले चांगलं करून देतो. पण तुम्ही चांगलं करण्याऐवजी माझं पोरग मेलेलं दिलं. म्हणजे जायच्या आधीच तुम्ही हे सगळा कार्यक्रम केला. आयता आम्ही नुसतं मड उचलायला आणायला माझ्या लेकराला गाडीत टाकायला गेलो. <laughs> बरं 4 वाजता केले, तुमचा फोन आलाय 6:30 वाजता. 2-2.5 घंटे कुठं गेलं?
ते नशा पुरवणारे लोक जे आहेत ते सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, कारण जे माझ्या मुलाचं झालंय ते असं इतर कुणासंग होऊ नये.
माझं पोरग उभं टेकलंय, ते असे फरशीला पाय आहे, हायटेड आहे माझं मुलग. फाशी घेण्याच्या अवस्थेत मध्ये नव्हता माझं पोरग. तोंड बघायचं होतं की त्याला अशा अवस्थेत तुम्ही न्यायला, मी पैसे भरून तुमच्या विश्वासावर सोडले. मग जाताना तरी माझ्या लेकराचं मला तोंड बघू द्यायचं नाही, बघू दिलं, डायरेक्ट मड दिलं माझ्या.
पुण्यात गेल्या काही दिवसांपासून अंमली पदार्थामुळे पुणे शहर हे चांगलं चर्चेत आलेलं आहे. पुण्यात वारंवार अंमली पदार्थाच्या घटना घडत आहेत. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरण असेल, ललित पाटील प्रकरण असेल आणि काही दिवसांपूर्वी पुण्यातील FC road या ठिकाणी L3 हॉटेलमध्ये झालेली अंमली पदार्थाची पार्टी असेल, त्यामुळे पुन्हा एकदा पुणे शहर हे चर्चेत आलेलं आहे. आणि नुकतंच पुण्यातील ताडीवाला रोड या ठिकाणी अंमली पदार्थाच्या आहारी जाऊन एका युवकाने आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. आता आपण त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी हा युवक राहत होता, ताडीवाला रोड या ठिकाणी. त्यांच्या कुटुंबियांशी आपण चर्चा करणार आहोत. नेमकी घटना काय आहे हे समजून घेणार आहोत. चला तर मग. खरं तर ज्या मुलाने आत्महत्या केलेली आहे त्याचे आई वडील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आई, नेमकं काय झालं होतं एकदा सांगाल का?
तो जयंतीला गेला 1 ऑगस्टला. तो जयंतीला झोपला होता. मित्रांनी बोलवून नेला फोनवर त्याला. तो गेला, जाऊन आला. सकाळी आला पहाटे 8:30 वाजता आला तो. त्या अशा अवस्थेत आला की त्याची गाडी नाही, मोबाईल नाही, चप्पल नाही, सगळे बटणं तुटल्यात. आला असं घरात झोपला बिस्ताऱ्यावर. त्याच्या वडिलांनी विचारलं, कुठं गेलता, गाडी कुठे, गाडी कुठे म्हणून विचारायला लागला. त्याच्यामुळं तो येड्यासारखं करायला लागला, बापाच्या अंगावर धावून चालला, काय मारायला गचुंडी धरली बापाची. त्यामुळं मग रागाने काय केलं, आम्ही त्याला चौकीमध्ये नेऊन बसवला शांत करायसाठी. ऐकाना झाला. मग ते मी त्यांचं गुगलवरनं काढलं आणि त्यांना बोलवून घेत. ते अर्ध्या तासात आले. आल्याच्या नंतर त्यांनी बाळाला माझ्या इंजेक्शन दिली आणि त्यांच्या गाडीमध्ये टाकून त्यांनी नेला. त्यांच्या मागोमागच आम्ही गेलो.
तुरंत गेलो, त्यांनी ती दुसऱ्या रस्त्याने ताबडतोब गाठलं त्यांचं हॉस्टेल, ती दवाखाना. आम्हाला वेळ लागला, आम्ही लोकेशनवर चालत होतो, तरी पण आम्ही तेवढ्या वेळात कोशिश करून पोचलो तिथं. तिथं पोचल्याच्या नंतर न गेल्या गेल्या म्हणलं माझं बाळ कुठे आहे? ह्या आमच्या मावशी काय म्हणल्या, पोरगं कुठे आहे? म्हणलं त्याला वार्डमध्ये शिफ्ट केलंय. ठीक आहे म्हणले. त्यावर आतमध्ये गेलो, ते डॉक्टरांशी बातबीत केली, त्यांची सगळी ती फॅसिलिटी त्यांनी सांगितलं, हे असं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे. आम्ही म्हणलं आमच्या मुलाला किती दिवसात तुम्ही ओके करून देता? ते म्हणले 3 महिन्याची ट्रीटमेंट आहे. मग कधी माझी बहीण म्हणली कधी रिझन कळन आम्हाला? ते म्हणले 15 दिवसाच्या नंतर न कळन तुम्हाला, तवर तुम्ही भेटायचं नाही, मोबाईलवर फोन बिन काय तुम्हाला नाही आमचं. मग म्हणलं तुम्ही तर कॉन्टॅक्टमध्ये राहणार ना ते म्हणले हा राहणार आम्ही. ठीक आहे म्हणलं चालतंय. मग विश्वास एवढा मोठा केला, माझं लेकरू मी त्यांच्या हातात जिवंत दिलं. माझं पोरगं एवढं असं नाही की तो लय वर्षापासून नशा करतो आणि लय वाया गेलेलं नव्हतं माझं पोरगं एवढं वाया गेलेलं की तेवढा एक दिवस त्याच्यासाठी.
ते एकाच दिवशी तेवढं झालं.
मग त्याला कोणची नशा कोणच्या मित्रांनी दिली ती पण मला माहिती नाही. त्याची अशी अवस्था होती की मी त्याला फक्त त्या हॉस्टेलमध्ये नेऊन, दवाखान्यामध्ये नेऊन,
कोणता कोणता दवाखाना होता?
ते नाव ह्यांना येत,
Nityanand medical institute, Nityanand medical institute. आणि त्यांनी 33,000 रुपये महिन्याची त्याची फी सांगितली आणि 4,000 रुपये मेडिकल.
ती पावती कुठे चिठ्ठी,
तर आम्ही त्या दिवशी त्यांना 15,000 रुपये तिथं भरले आणि गाडीचे 5,000 रुपये त्यांनी सांगितले. असे पैसे त्यांना भरले. राहिलेले आम्ही 10-15 हजार रुपये 10 तारखेला भरणार होतो. पण त्यांनी काय ते त्यांची हलगर्जीपणा त्यांच्यामुळं हे झालेलं आहे. आणि
ते काय म्हणले, प्रत्येक रूम मध्ये बाउन्सर आहे, प्रत्येक वार्ड मध्ये आहे, तुमच्या मुलावर आम्ही डोळ्यासमोर राहणार आम्ही आमच्या ते. तर म्हणलं ठीक आहे, काळजी पुराव तुम्ही लक्ष देणार ना? म्हणले हो, आम्ही सगळं नीती नियमाने आम्ही व्यवस्थित बघणार, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला रिझन आम्ही 15 दिवसात देऊ तुमच्या मुलाचा. त्या आशाने मी त्यांच्या जीवावर सोडून आले. बरं दुसऱ्या दिवशी मी पैसे भरायला गेले ना, मला 1 मिनिटात त्यांनी कन्फ्यूज केलं, नाही तुम्ही आत्ताच्या आत्ता 15 भरा, नाही तर पेशंट घेऊन जावा. मग मी तिथं उभा राहून मी लोकांकडनं, माझ्या सासूकडनं मी गुगल पे करून पैसे मागवून घेतले. असे टोटल त्यांना मी 15,000 भरले. म्हणलं मी उद्या संध्याकाळी येऊन पुन्हा अजून काय आहे ती राहिलेली रक्कम तुमचा हिसाब क्लिअर करते. मग एवढी बातचीत करून आले त्या दिवशी आले, त्याची दुसऱ्या दिवशी डॉक्टरांचा फोन आला की गाडी कुठं लावली, अनुपने सांगितलंय म्हणून. तर म्हणलं कुठं ती गाडी लावली? म्हणले लक्ष्मीनारायण थिएटर स्वारगेटला, त्या परिसरात गाडी लावलेली, मोबाईल पण ते काय सांगा ना म्हणून असं त्यांनी सांगितलं.
त्या परिसरात.
त्यांची रेकॉर्डिंग आहे आमच्याकडं. तर आम्ही म्हणलं ठीक आहे, म्हणलं माझं मुलगा जेवतोय बिवतोय का? ते म्हणले थोडंसं खाल्लंय त्याने, तो काय पोटभर खात नाही, एवढंच बोलले आणि फोन ठेवला. मग तो माझा अनुप म्हणत होता, ते म्हणला मम्मी बात करायची, मम्मीला बोलायचंय, माझ्या घरच्यांना फोन लावून. यांनी मला एक फोन लावून द्यायचं होतं ना.
किंवा
ताई, मला एक सांगा, हे किती दिवसापासून त्याला असं म्हणजे व्यसन करत होता, किती दिवसांपासून हे चालू होतं?
ते व्यसन लय दिवसापासून नव्हता करत, लय वर्षापासून नव्हता करत. कंपल्सरी लोक बोलायला सगळेजण लय काय काय बोलतात, पण मी त्याच्या आई आहे, आम्हाला माहिती आहे आमचं लेकरू किती दिवसापासून करत होता आणि किती दिसत नाही. माझं पोरगं ह्या 3 महिन्यातच माझं पोरगं जास्त येड्यावानी करायला लागलं आणि माझ्या पोराला मी चांगल्यासाठी तिथं दिला त्यांच्या हवाले करून, त्यांनी माझं लेकराचं मड दिलं माझ्या हातात.
हे तुम्ही असं म्हणजे हे निर्णय घेतला की आता त्याला त्या व्यसन मुक्ती केंद्रामध्ये पाठवायचे, तुम्हीच निर्णय घेतला का कसं?
कुणी
म्हणजे तुम्ही ज्याला ज्या दवाखान्यामध्ये पाठवलं होतं आता, तो तुम्हीच निर्णय घेतला होता?
हो, तो निर्णय आम्हीच.
मीच घेतला ना. त्यांनी तसं आता सगळीकडे त्यांची एवढी हे फॅसिलिटी आहे, तर घेतला निर्णय.
इतकी फॅसिलिटी वगैरे सांगितलं त्यांनी, जबाबदारी त्यांच्या सांगितल्या.
मी सोडून आले त्यांच्या जीवावर माझं लेकरू आणि त्यांनी एकदम धीर देऊन म्हणले, तुम्ही काळजी करू नका ताई, तुमचं मुलगं तुमच्या हवाले चांगलं करून देतो. मग तुम्ही चांगलं करण्याऐवजी माझं पोरगं मेलेलं दिलं. बरं 4 वाजता केले, तुमचा फोन आलाय 6:30 वाजता, मधला 1 घंटा कुठं गेला, 2-2.5 घंटे कुठं गेलं?
2 घंटे.
माझं पोरगं उभं टेकलंय, ते असे फरशीला पाय आहे, हायटेड आहे माझं मुलगं, फाशी घेण्याच्या अवस्थेत मध्ये नव्हता माझं पोरगं आणि तो घेणार पण नाही.
त्याचे पाय पण जमिनीला टाकले.
तो लय म्हणजे लय होता, तो नव्हता तसा, तो घेणारा नाही. एकदम बर्फावानी गार होता, जणू काय त्याला बर्फात ठेवलाय रा. आपण गावाकडे नेताना ठेवतो ना, नंतर न काढतो, असं गेल्या गेल्या मी त्याला कवळात घेतला ना, असा वल्ला होता, नुसता गार गार होता तो. एवढ्या 2 तासात कसं काय एवढा बर्फात ठेवल्यावानी झाला तो?
आणि शेवटचं बोलणं कधी झालं होतं तुमचं?
झालंच नाही माझ्या कॉन्टॅक्ट दिलंच
तुम्ही दाखल केल्याच्या नंतर बोलणं झालं नाही?
बोलणंच झालं
नाही, दिलं नाही. न्यायला माझी या मावशी काय म्हणल्या बाहेर निघताना, आम्हाला मुलगा दाखवा.
की आम्हाला कॅमेऱ्यात तरी दाखवा की तो कसा आहे, कसं.
नाही वार्डमध्ये आहे ना, बघून जातो. नाही म्हणले बघायचं नाही, वार्डमध्ये शिफ्ट केलाय, नाही बघू दिलं. तोंड बघायचं होतं की त्याला अशा अवस्थेत तुम्ही न्यायला, मी पैसे भरून तुमच्या विश्वासावर सोडले, मग जाताना तरी माझ्या लेकराचं मला तोंड बघू द्यायचं नाही, बघू दिलं, डायरेक्ट मड दिलं माझ्या. मला नाही माझ काका बोलतो, तू बोल.
दादा, या सगळ्या म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी घडल्यात म्हणजे खरंच दुःखद गोष्टी आहेत. मग नेमकं आता जबाबदार तुमची मागणी काय की काय आता कोणावर कारवाई झाली पाहिजे?
माझी मागणी हे आहे की ते नशा पुरवणारी लोक जे आहेत ते सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, कारण जे माझ्या मुलाचं झालं आहे ते असं इतर कोणासंग होऊ नये. आणि दुसरी गोष्ट, ते नित्यानंद जे मेडिकल इंस्टिट्यूट आहे त्यांची लापरवाही जी होती, जे त्यांनी आम्हाला सांगितलं तसं त्यांनी काय केलेलं नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं त्याच्याबरोबर 24 तास माणूस राहील, आमचं सतत त्याच्यावर लक्ष राहील. मग एवढं तुम्ही सगळं सांगून करून हे कसं काय घडलं?
4 दिवसात पोराला कसं काय घडलं?
आणि त्यांनी कल्पना दिली होती या गोष्टीची की मुलगा असं काही करू
3 दिवस.
मनस्थितीत नाही.
शकतो, एक तर तो दुसऱ्याचा तरी घात करेल, नाही तर तो स्वतः पण असं काही त्रास करून घेईल, आम्हाला घरी जायचं म्हणून, असं तो म्हणण्यासारखा होता.
मी त्यांना अगोदरच सांगितलं होतं.
मग त्यांना ते सत्कल्पना दिली होती की आहे, तर त्यावेळेस ते काय म्हणले की आम्ही तेवढी काळजी घेऊ त्याची, मग तुम्ही एवढी काळजी घेतली तरी मग ते कसं काय हो असं करू शकतो.
प्रत्येक आश्रम त्या मुक्त केंद्रामध्ये बांधून ठेवतात ना. तुमची का नव्हती प्यासनी? मोकळा सोडला होता त्याला.
बरं, त्याला त्याला दाखल केल्याच्या नंतर म्हणजे त्याला अडचण होते, त्याला गुदमरते किंवा त्याला घरच्यांशी बोलायचे असं त्यांनी सांगितलं असेल, तेव्हा तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट केला का त्या?
सांगितलं होतं. नाही केलं त्यांनी कॉन्टॅक्ट. तो फोनवर त्यांना म्हणत होता मला घरच्यांशी बोलायचं आहे वगैरे, पण त्यांनी काय कॉन्टॅक्ट केलेलं नाही आम्हाला. आम्ही 2 तारखेला त्याला तिथं जमा केल्यापासून आमचं त्याच्यासोबत हेच कॉन्टॅक्टच नाही झाले मुलासोबत. ते डायरेक्ट त्यांचा ते फोन आला की तुम्हाला एमर्जन्सी यावं लागेल म्हणून. ते डायरेक्ट आम्हाला त्यांनी ते पवना हॉस्पिटलमध्ये त्यांनी प्रायव्हेटमध्ये त्यांनी ते फाशी घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला ते बघू पण नाही दिलं की त्यांनी कशा पद्धतीने ते त्या फाशी घेतले, काय केले.
आम्ही जाऊस तर काढलं त्याला.
आम्ही जायच्या आधी त्यांनी त्याला उतरवून वगैरे दवाखान्यात, तिथं पवना हॉस्पिटल म्हणून प्रायव्हेट दवाखाना आहे, त्या दवाखान्यात त्यांनी त्याला तिथं नेला होता.
तिथं पण ते लोक पैशाची मागणी करतात. ते माझ्या लेकराचं मड नेऊन त्यांनी टाकले आणि त्या हॉस्पिटलवाले म्हणतात ह्याचा बिल भरा, त्याचा बिल भरा. मी का माझ्या यायच्या आत काढलंय माझ्या लेकराला. नीती नियमाने काढत नाही ती. त्यांनी दाखवाय पाहिजे होतं ना, तुमच्या मुलाने हे बघा असं केलंय. तुम्ही काढून त्याला खोटवर आणून टाकून ठेवलं आणि वरून ती दवाखानेवाले मागणी करतात, ह्याचे एवढे पैसे भरा, त्याचे तेवढे पैसे भरा, त्याचे ॲम्ब्युलन्सचे द्या. म्हणजे जायच्या आधीच तुम्ही हे सगळा कार्यक्रम केला. आई तर आम्ही नुसतं मड उचलायला आणायला माझ्या लेकराला गाडीत टाकायला गेलोय. <laughs>
म्हणजे त्यांनी लापरवाही केली हं. एकदमच लापरवाही केली. काय मुलाचं आहे काय नाही, आई आहे, वडील आहे, आजी आहे, सगळे आम्ही परिवार होतो. पण सांगायचं, शिकवायचं, बोलायचं, फोनवर कॉन्टॅक्टमध्ये राहायचं ना. हे असं व्हायला नाही पाहिजे. आणि जवान मुलगा आहे, तरुण आहे, आज कुणाच्या मुलाकर व्हावं नाही काय नाही, असं कर बोलाय ना त्यांनी कळवाय पाहिजे. तुम्ही खोलले ना ती सगळ्यांना मुलांना, तर तसंच तुम्ही शिकवा त्यांना, बोला, फोनवर राहा. पैसे पैसे काय करा, आता मुलगा दिला त्यांनी न्याय द्यायला पाहिजे का?
बरं, नित्यानंद मेडिकल इन्स्टिट्यूट आहे ना, तिथं त्याला दाखल केलं आणि नंतर त्याला कुठं पवना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं.
डायरेक्ट मेल्यावर आणलंय त्यांनी, सोडून आणलंय. आम्ही जाऊस तर ठेवला नाही नित्यानंद मध्ये त्यांनी.
आपल्याला दिसणार नाही पंख्याला घेतले का कुठं.
आम्ही जाऊस पर्यंत त्यांनी काढून कॉटवर नेऊन टाकून आणि ज्या दवाखान्यात टाकलाय त्या दवाखान्यातले लोक काय म्हणले, फॉर्म भरा आणि मागणी करायला लागले, इथे किती पैसे भरा म्हणले ना, इथं पैसे भरा तिथं पैसे भरा. मी स्वतः जाऊस तर ठेवायचं होतं ना, मी तुमच्या ताब्यात दिलता.
तुम्ही डायरेक्ट मला त्या कोणता दवाखाना पाहुणा हॉस्पिटलमध्ये बिल भरून न्या म्हणताय तुमचं, म्हण हे कोणचा न्याय आहे?
पवनामध्ये नेलं तोपर्यंत तो म्हणजे त्याचा जीव होता का?
नाही नाही नाही, मेलेला होता, गार थंड पडलं होतं पोरग माझं, बार पावणे माहितीच नाही काय. डायरेक्ट फोन केला तुमच्या पोरा
मग पैसे कशाचे म्हणतात जर जीव गेलेला होता तर?
ॲम्ब्युलन्सचं द्या, ह्याच द्या, का म्हणून देऊ मी? मी माझं पोरग मी जिथं त्यांच्या हवाले केलं, मग त्यांनी हिथं आणून टाकलं आणि ह्यांना का मी हे करू? अशी त्यांचं ही. मग मला काहीच कळाना. माझं पोरग तर करायसारखं नव्हतं आणि त्यांनी केलेलं नाहीये. 3 दिवसात माझ्या पोराचा त्यांनी खेळ केलाय. मला न्याय पाहिजे ना तर मी रस्त्यावर उतरायला बसले आता. आज माझं धुडची धुड 21 वर्षाचं लेकरू गेलंय ना, अशी कितीक जणांची जाते.
घरी येऊन चॅलेंज देऊन घेऊन गेलेलं
घरी येऊन चॅलेंज देऊन माझ्या बाळाला न्यात्यात आणि वरून अजून बाहेर ना कुठनच मला टॉर्चर नाही झालं पाहिजे. मी माझ्या लेकरासाठी उतरली. दवाखान्यातल्या लोकांचा पण मला न्याय पाहिजे आणि इकडून पण माझ्या लेकरासाठी पाहिजे, चौकंड माझ्यासाठी पाहिजे.
ते गोळ्या कोण पुरवतंय त्यांना पण ते केलं पाहिजे.
बरं, हे जे तुम्ही हे जे ताई तुम्ही जे म्हणताय की आता पोरं व्यसनाच्या आहारी चालले आहेत, गोळ्या, हे गोळ्या नेमक्या काय प्रकार होता, कधीपासून?
आज ह्याचं नको त्याचं नको. 3 महिन्यात हे सगळा खेळ झालाय. त्याच दिवशी दिसले.
आता त्याच दिवशी तर 1 तारखेचं 3 महिन्यात
हा हा, 1 तारखेचाच दिवशी दिसलाय, त्याच दिवशीचा या की.
तू बोलते एकच दिवशी तेवढं झालंय.
मग त्याच दिवसापासून हे सगळा तमाशा आहे की मी कुठं नाही म्हणते.
काय म्हणायचंय, घरी तो 1 तारखेला जयंतीला गेला, तिच्याकडे पैसे नव्हते.
ताई काय घडलं होतं?
तो म्हटला मला मम्मी पैसे दे, म्हटला मला जयंतीला जायचंय. तर तिने माझ्याकडनं पैसे घेतले, म्हणले द्या मावशी, म्हटले जयंती करायला चालले ते लोक, तर जाऊ द्या त्यांना, येऊ द्या म्हटले. आणि मग दिले मी त्यांना पैसे, ते घेऊन गेले. ते जयंती करून घरी यायचं सोडून तर ते काय त्या एक दुसऱ्या पोराने म्हटलं हिला की चॅलेंज देऊन मी तुझ्या पोराला आज घेऊन जाणार आहे. बरं, आम्हाला काय कोण दुश्मन नाही आहे आमचं, का ते दुश्मन नाही का ते दुश्मन नाही, पण आम्हाला एवढंच बोलायचं आहे की त्याला घरी येऊन चॅलेंज देऊन जे बोलून जायचं, तो पितोय ते सगळ्याला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे तो पितोय म्हणून. पण ती जी गोळी, जी कसली गोळी चारलेली आहे ती, ते बटन बटन म्हणायचं आम्ही कधी ऐकलेलं नाही, पण ती फर्स्ट टाईम ऐकली आणि ती गोळी त्याच्या खिशामध्ये निघली. तो येऊन सकाळी 8-8:30ला येऊन तो झोपला, गाडी नाही काय नाही, त्याची अवस्थाच बेकार झाली होती. त्याच्या वडिलांनी म्हटलं हे असल्या अवस्थेत आलाय, काय झालं नेमकं, कुठं मारामारी करून आला का, कुठं काय केलंय का? तर तो एक बोलना, तो येऊन झोपला. तो यांनी उठवलं त्याला की गाडी कुठे आहे, मोबाईल कुठे आहे, त्याचे खिसे बिशे त्यांनी चाळले, तर ते मिळालं त्याला ते बटन खिशामध्ये त्यांना, तर ते लपून ठेवलं. तर ते बटन त्यांनी काढल्याबरोबर तो उठला लगेच असा, आणि ते माझं बटन दे, माझं बटन दे. तर ते म्हणलं नाही देत, हे कसले बटन आहेत, तर नाही देत म्हटलं. नाही देत म्हटल्यावर ते धराधरी त्यांची झाली. मी आले तेवढ्यात बघितलं तर मी सोडासोडी केली. मी त्यालाच दोन मारल्या झापड्या की वडिलांच्या अंगावर असं जायचं नाही म्हणून. नाही म्हणला माझा आई मला ते फक्त बटन द्यायला लाव, त्याला पप्पाला बटन द्यायला लाव. म्हणलं कसलं बटन आहे, तुला कोणी दिलंय? तर मला दिलं मित्राने. मग आम्हाला हे मित्राने दिलंय म्हटलं ना, आम्हाला फक्त एवढंच पाहिजे की हे दिलं कोणी, त्याला घेऊन कुठं कुठं गेले, काय काय केलं, अजून त्यांच्या मागं किती आहेत.
ह्याचा खुलासा करायचा फक्त आम्हाला. कारण आता हे जवान गेले तर दुसरं नको जायला कोणाचं.
कुणाच्या मुलाला नाही अशी जात, हे अशी परिस्थिती नाही पाहिजे ना.
हां, कोणाच्याही घरामध्ये ही परिस्थिती नको आहे अशी यायला. तर ह्याच्याबद्दल काहीतरी आम्ही पोलीस चौकीत पण गेलो, आम्ही सगळीकडे जाऊन आलो, तर सगळे आता ते म्हटले आता की आम्ही सगळं करतो, पण आता ते काय आहे, वेगळं वेगळं दुसरीकडनं यायला लागल्यामुळे ना, टॉर्चर करण्यामुळं ते दाबल्यामुळं दाबलं नाही जावं, ते उघडं यावं आणि सगळ्याला माहिती पडावं, अशी आमची अपेक्षा आहे.
कमवून खातोय आपण,
तर आता एक आई म्हणून आता तुमची काय पुढची मागणी असणार आहे? तुम्ही कसा पाठपुरावा करणार आहेत आता तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी? नित्यानंद जे असेल इन्स्टिट्यूट असेल ते असेल किंवा जे काही पवना हॉस्पिटल असेल किंवा पुढं तुम्ही कशी कोणाकडे जाणार आहेत, काय मागणी करणार आहेत?
खरं न्याय मिळाला आम्हाला, कोण मदतीला धावल आम्हाला ते
सरकारकडनंच करणार मागणी करते. त्या दवाखान्यावर काहीतरी झालं पाहिजे, कारवाई झाली पाहिजे.
ते नित्यानंद इन्स्टिट्यूट आहे ना, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बोला ना.
त्यांच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं झालेलं आहे, बाकी काय नाही. आणि हे मेडिकल जे त्यांना नशा मिळते, हे कुठून मिळते, काय मिळते, हे सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. जे माझ्या मुलासोबत घडलं आहे ते इतरांसोबत नाही घडलं पाहिजे. तर सरकार आणि प्रशासनाने, पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
आम्हाला हेच पाहिजे ना. आम्हाला काय कोणाचं लढायचं नाही, कोणाचं भांडायचं नाही.
बस, बाकी आमची काही कोणासंग काही दुश्मनी नाही.
नाही ना. न्याय द्या.
बोल बोल.
त्या दिवशी जर तो गेला नसता जयंतीला, जयंतीवरनं जर घरी नसता आला, ती परिस्थिती नसती झाली, त्यांनी मारामारी नसती केली ना, आम्ही त्याला चौकीत पण नसतं दिलं ना, आम्ही त्या संस्थेत पण नसतो गेलो. कारण मेन मुद्दा कुठून आहे, ती जी गोळी जिथून चारली गेलेली आहे, त्याला जिथून घेऊन गेलेले आहे तिथून सुरुवात होती.
आणि नशा कुठं मिळते, काय होते, तिथून सुरुवात.
त्या गोष्टीत त्यांना भान राहत.
हा, कारण त्या गोळीची जी नशा आहे म्हणतात त्याला 2-2 3-3 दिवसाची नशा असते, म्हणजे त्याला सुद नसती राहत, मग तो ओळखतच नाही माणूस कोण आहे आणि काय. मग हे जे तो हिथून आता काय म्हणतात की नाही ना तो गांजा पेतो, ते पेतो मान्य आहे, बरोबर आहे, पण हे नव्हतं करत तो, बटन कसलं आहे ना ते नव्हता करत तो. पण आम्हाला हे पाहिजे की ते बटन आलं कुठून आणि दिलं कोणी. कारण ह्यो जर नसता गेला, त्यांनी जर नसतं नेलं तर ही झालीच ना ती परिस्थिती. मग आम्हाला ते पाहिजे फक्त की ज्यांनी बटन दिलं, जिथून सुरुवात झाली ती सुरुवात, मूळ पाया कुठे आहे ते बघायचा.
प्लस त्याची गाडी पण ते दीड हाऊस मध्ये माझ्या लेकराची डेड बॉडी आहे, तिथं आम्ही बसलोय, लगेच गाडी सापडली कशी काय?
गाडी गेली, मोबाईल गेला,
5 दिवस आम्ही शोधतोय, नाही सापडली गाडी.
हा बेड हाऊसला बॉडी येते की लगेच तिथं गाडी सापडली म्हणून फोन आला.
सापडली ती पण एकदम जवळ, कुठे SBI bank, हा रस्ता पेठ SBI bank, तिथं गाडी आणून लावली.
आणि मयत प्रेत इथं दारात आलं की लगेच सिम कार्ड घावलं. म्हणजे हा काहीतरी.
आणि घरामध्ये पण आम्ही सगळे दवाखान्यातच आहे, इथं ससूनला आणली त्याची बॉडी दीड हाऊसात. सिम आणून टाकलं मोबाईल मधलं, मग मोबाईल पण नाही तर मग सिम का टाकलं आणून घरात? गाडी पण लगेच घावली, एक तासात गाडी घावली ना. आम्ही 5 दिवस झालो गाडी धुनतोय, 1 तारखे 2 तारखेपासून, तवर नाही सापडले. अक्का एरिया अक्का छानून काढले, स्वारगेट, शनिवारवाडा, सगळे कॉर्नर कॉर्नर.
मी विजया बेंगळे.
कारण की जे लेकरू आहे ते म्हणजे एक नाही का एक घात झाल्यासारखा त्याचा झालेला आहे. आणि शिवाय आज त्या आईनी काहीतरी माझं लेकरू सुधरावा, या घाणीतनं निघावा म्हणून ह्याच्यासाठी ज्या संस्थेमध्ये टाकले त्या संस्थावाल्यांनी एवढा शब्द केला की आमच्या इथे असं काही गोष्ट घडलेली नाही आहे. की शिवाय त्या पोराला ज्यावेळेस तुम्ही तिथं जमा केले, आज तुम्ही पैसा घेताय त्याचा बिल आता हे गरीब आहे म्हणून त्याला 45,000 आहे आणि जे लोक बाहेरचे असतील त्यांना किती हे आम्हाला माहीत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही पैसे गरिबाकडून घेताय तर गरिबाच्या लेकराकडून तुम्ही कशी त्यांना ट्रीटमेंट द्यायला पाहिजे का की ते गरीब आहे म्हणून की त्यांना तुम्ही नजरअंदाज केला की ह्या सगळ्या गोष्टी घडायला नाही पाहिजे. आणि ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, ज्या गोष्टी आज त्या पोरांनी तिथं फाशी घेतली, ज्यावेळेस तो 4 वाजता फाशी घेतली, आम्हाला 6 वाजता इथं कळल्या जातंय. बरं शिवाय कळल्या जातातच जातं की फाशी घेतली, पोलिसांनी त्यांना उतरवलंय का त्या स्वतःनी त्यांनी त्या लोकांनी तिथं उतरवलंय हे आम्हाला माहीत नाही. ह्याची पूर्णपणे तपासणी व्हावी. आणि ज्या व्यक्तीला, ज्या पोराला आपल्याला एवढा त्रासामधून आज तुम्ही विश्वास दिला की तुमच्या पोराला धक्का लागणार नाही, मग आमच्या पोराला धक्का, आज जी आई म्हणणारी त्या आईनी तुम्हाला ते लेकरू असं उभं दिलं, पण तुम्ही झोपून दिलं त्या लेकराला, की त्या लेकराला झोपून दिलं. तुम्ही काय म्हणले की आमचे बॉन्सर ज्या वेळेस पोरगं बाथरूम मध्ये गेलं त्या पोराच्या मागे एक जण थांबायला पाहिजे होतं. आज तुम्ही पैसे कशाचे घेतले? बरं ठीक आहे, गरीबाला न्याय नाही का? गरीबाला कोणत्याही गोष्टीची सवलत नाहीये का? त्या आईनी त्या गोष्टीवर आणि त्या गरिबांनी आज ह्या गरिबाचं आज अजून लय गरीब लोक आहेत की ह्या वैतागून की आपले लेकरं की कुठंतरी सुधरावा, की आपल्यापासून आपण या झोपडपट्टीत राहतो की आपण काहीच करू शकत नाही त्या लेकरांबद्दल, तर कुठंतरी चांगल्या वस्तीत टाकावा की चांगल्या संस्थेमध्ये टाकावा की तिथून माझं लेकरू चांगलं होऊन येईन. पण तसं काहीच अपेक्षा दिसत नाही. कारण की तिथूनच आज कोण विश्वास करण गरीब लोक की एखाद्या संस्थामध्ये, एवढ्या भारी संस्थामध्ये पैसे देऊन त्या लेकराला जमा केलंय की माझं लेकरू सुधरून, पण असं ह्या आईने विचार केला का माझं लेकरू तिथून झोपून येईन म्हणून. म्हणून माझी ही अपेक्षा आहे की त्या लेकराला जेवढं जेवढं होईल तेवढं तेवढं सहकार्य करायला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे माझी. धन्यवाद.
बरोबर बोलले.
आपण बघतोय की युवकांना आपण देशाचं भविष्य म्हणतो, त्याच युवकांच्या हाती ड्रग्स अंमली पदार्थ येतात कसे असा प्रश्न उपस्थित होतोय. जो हा मुलगा होता त्या मुलगा व्यसनाच्या आहारी गेला होता, पण आईवडिलांची अपेक्षा होती की हा मुलगा व्यसनातून बाहेर यावा, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये यावा. यामुळे आईवडिलांनी त्या मुलाला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये दाखल केलेलं होतं, परंतु अवघ्या काही दिवसाच्या आत हा मुलगा तिथे आत्महत्या करतो असं व्यसनमुक्ती केंद्राकडून सांगण्यात आलं आणि त्याला पवना जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं होतं. परंतु आपण बघतो की हा मुलगा एक बटन नावाची जी गोळी आहे त्या गोळीच्या माध्यमातून जो आहे तो व्यसन करायचा असं कुटुंबियांच्या वतीने सांगण्यात आलं, परंतु ही जी अंमली पदार्थाची गोळी आहे त्या तरुण मुलांपर्यंत पोहोचते कसे असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय आणि काहीही करून आम्हाला न्याय द्या अशी जी अपेक्षा आहे या कुटुंबियांकडून, आई-वडिलांकडून व्यक्त केली जाते. पुण्यातील ताडीवाला रोड या ठिकाणी अंमली पदार्थाच्या आहारी जाऊन एका युवकाने आत्महत्या केल्याची एक घटना घडलेली आहे आणि त्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुण्याचे शहर प्रमुख संजय मोरे आलेले आहेत. त्यांनी नुकतीच कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. भाऊ, तुम्ही पीडित कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, काय झाली चर्चा?
हा धनदांडग्यांच्या, श्रीमंतांच्या हौस मजेसाठी जे ड्रग्ज आजपर्यंत त्यांच्या लेवलला होतं त्या झोपडपट्टी भागामध्ये पोचले, याचं प्रामुख्यानं वाईट वाटतं. एक अतिसामान्य एक गरीब कुटुंब, रोज हातावर मोलमजुरी करणारी लोकं सकाळी काम करतील आणि संध्याकाळी चूल पेटेल अशी परिस्थिती असताना इतक्या गरीब कुटुंबाच्या मुलाच्या हातामध्ये ड्रग्ज कसं पोचलं जातं, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे की तरुण मुलांना या व्यसनाकडे वळवायचं आणि आपला व्यापार मोठ्या प्रमाणात चालवायचा. आणि यांच्या या ताई या ठिकाणी आहेत, त्यांचा अनुप लोखंडे हा मुलगा विनाकारण अशा व्यसनामध्ये जाऊन आपल्याला आपल्याला जीव गमवावा लागला. आपला मुलगा सुधारावा, या व्यसनातनं बाहेर पडावा म्हणून त्यांनी बाणेर येथील व्यसनमुक्ती केंद्रामध्ये त्याला दाखल केलं होतं. 2 दिवस त्याला ते ड्रग्ज मिळालं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली असं व्यसनमुक्ती केंद्रातले सांगतायत. त्यांच्या घरच्यांचं म्हणणं वेगळं आहे, त्यामध्ये पोलीस तपास करतील त्याबद्दल दुमत नाही. पण जर व्यसनमुक्ती केंद्राकडे ही जबाबदारी असताना त्यांच्या हलगर्जीपणामुळे एका मुलाला जीव गमवावा लागला, त्या व्यसनाच्या आधारे किंवा गोळी मिळाली नसल्यामुळे तो मुलगा आत्महत्या करतो, कुटुंबाचा आधार गमावला जातो. शिवसेना यामध्ये अग्रेसर आहे की इतक्या सर्वसामान्य कुटुंबाच्या दारापर्यंत ड्रग्ज का पोचतंय, प्रशासन काय करतंय, कुठे आहे, त्यांची जबाबदारी नाही आहे का? मग जे अनेक वेळा आंदोलनं झाली ती काय फक्त आम्ही शो करता केली का?
सरकार जागं व्हायला पाहिजे. सरकारची ही भूमिका सरकार वटवत नाही आहे. मग सरकारमधलंच कोणी यात पार्टनरशिप आहे का या धंद्यामध्ये? ही सर्वसामान्य जनता हे प्रश्न विचारतीये. याला वाचा फोडणं गरजेचं आहे आणि शिवसेना याला वाचा फोडणार.
हो, वारंवार ह्या घटना घडत आहेत. आपण बघतो की पोर्शे कार अपघात प्रकरण असेल ते अंमली पदार्थांमधूनच घडलेलं होतं. पुण्यातील FC रोडवरती L3 जे बार होतं तिथं सुद्धा ड्रग्सची पार्टी, अशा वारंवार घटना पुण्यात घडत आहेत.
हाच आम्हाला या सरकारला जाब विचारायचा आहे की गुजरात मार्गे येणारं हे ड्रग्ज जर तुम्ही वारंवार पकडलं, येऊच दिलं नाही तर पुणे शहरात नाही संपूर्ण भारतात हे गुजरात मार्गे येणारं ड्रग्ज पोचतंय. ते थांबवण्याचं काम केंद्र सरकारचं आहे, राज्य सरकारचं आहे. हे का होत नाही तुमच्याकडनं? मग या मार्गे येणारा पैसा तुमच्यापर्यंत पोचतोय का आणि तोच पैसा तुम्ही निवडणुकीच्या माध्यमातून लोकांना वाटताय का? हा प्रश्न जनता विचारते, आम्ही विचारतोय. तुमचा अंकुश या सर्व प्रकरणावर का नाही आहे? या देशामध्ये ड्रग्ज का तयार होते आणि या झोपडपट्टीमध्ये का पोचते? हे उत्तर सरकारने दिलं पाहिजे. जनतेने आता ठरवलं पाहिजे की हे सरकार जे आपल्या कुटुंबाच्या जीवावर उठलंय, ह्या ड्रग्सच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाची राख रांगोळी होती, आपल्या संसाराची राख रांगोळी होती, हे सरकार थांबवणार आहे की नाही? का आता शिवसेनाच या रस्त्यावर उतरून हे व्यसनाधीनकडे वळणारे तरुणांना आव्हान करावं लागेल आणि येणारं ड्रग्ज या गाड्या आम्हाला आता पकडायला लागतील. मग त्यात बऱ्याच मोठा उद्रेक उडू शकतो. अनेकांचं घर या धंद्यावर चालत असेल, अनेकांच्या शानशौकी जीवन जगत असतील, हे थांबलं जाईल. शिवसेना याच्यामध्ये आता नक्कीच पाऊल उचलेल.
या पीडित कुटुंबाला न्याय मिळेल यासाठी आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे पुढची? आता
पोलीस आयुक्त साहेब असतील, या स्थानिक police station, Bund Garden police station असतील, या सर्व अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेणार आहोत. आत्ताच त्या ठिकाणचे तपास अधिकारी कदम साहेब, आमचे विभाग प्रमुख संतोष सोनवणे आता फोन लावून दिला. तपासाची चक्र कुठल्या दिशेने चालू आहे, त्याचा तपास होतोय की नाही, या मुलांपर्यंत ड्रग्ज कसं पोचलं गेलं याचा तपास हा झाला पाहिजे, याची प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तसेच या लोखंडे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. ज्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये हलगर्जीपणा झाला त्यांच्यावरही कारवाई होणं गरजेचं वाटतं. त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. त्यांनी दुर्लक्ष केलं, त्याला एकटं सोडलं गेलं. पैसे भरून घेताना यांना आश्वासन दिलं होतं की त्याच्याबरोबर सतत एक गार्ड असणार आहे, त्याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष असणार आहे. मग एवढं असताना सुद्धा पहाटे त्यांनी तसं काय आत्महत्या केली. पहाटे 3:45ला आत्महत्या केली म्हणतात. यांना सकाळी 6पर्यंत का कळवलं गेलं नाही? यापासून त्यांना ह्यातही काही काळबेरं आहे का, याचाही तपास झाला पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे शहर प्रमुख आहेत पुण्याचे संजय मोरे, ते असं म्हणतात की या पीडित कुटुंब जे आहे त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काम करेल. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेशसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन।
पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.